नमस्कार, आपण पाहत आहात चतुर्थी न्यूज. मी राजेश भावसार. नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. जाहिरातीसाठी संपर्क.
नासिक, सातपूर प्रभाग 11 व 10 येथील भव्य रोजगार मेळावा, शेकडो तरुणांनी मिळवली रोजगाराची संधी. तसेच माझा प्रभाग माझी जबाबदारी, दूर करूया बेरोजगारी या घोषवाक्यावर हा मेळावा आयोजित केला होता. शिवसेना नासिक आयोजित युवक युवतींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन श्री गोकुळ निगळ, श्री रवींद्र देवरे, सौ सीमाताई निगळ, सौ रोहिणी रवींद्र देवरे यांच्या पुढाकाराने प्रभाग क्रमांक 10 व 11 येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या रोजगार मेळाव्यात शेकडो तरुणांना रोजगाराची संधी मिळाली आहे. प्रभाग क्रमांक 10 व 11 येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन श्री गोकुळ निगळ, सामाजिक कार्यकर्ता, श्री रवींद्र देवरे, सामाजिक कार्यकर्ता, सौ सीमाताई निगळ, माजी नगरसेवक, सौ रोहिणी रवींद्र देवरे, सामाजिक कार्यकर्ता यांच्या पुढाकाराने आज सातपूर प्रभाग येथे एक भव्य रोजगार मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेकडो बेरोजगार तरुण तरुणींना विविध कंपन्यांमध्ये नोकरीची संधी उपलब्ध झाली. या रोजगार मेळाव्यात एकूण 40हून अधिक नामांकित उद्योग आणि कंपन्यांनी सहभाग नोंदवला होता. Automobile, electrical, hospitality, security services, healthcare, IT व मॅन्युफॅक्चरिंग अशा विविध क्षेत्रातील कंपन्यांनी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. तर 822हून अधिक तरुणांनी मेळाव्यात उपस्थित राहून मुलाखतीसाठी सहभाग घेतला. विशेष म्हणजे निवड झालेल्या उमेदवारांना त्याच ठिकाणी नियुक्तीपत्र देण्यात आले. ही या मेळाव्याची वैशिष्ट्यपूर्ण बाब ठरली. रोजगार शोधणाऱ्या तरुणांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद झळकत होता. प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे मंत्री दादा भुसे, भगवान आरोटे, अरुण घोगे, गोकुळ निगळ, सौ सीमा निगळ, श्रीमती उषाताई शेळके, सौ पल्लवी पाटील, श्रीमती इंदुमती ताई नागरे, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ या परिसरातील प्रतिष्ठित नागरिक यावेळी मान्यवर उपस्थित होते. तसेच अभिषेक गोकुळ ढगाळ, ओम रवींद्र देवरे, आवनी रवींद्र देवरे यांनी रोजगार मेळाव्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
ज्येष्ठ नागरिक संघाच्या भूमिताई आणि संगीताताई.
सोमवारी त्याची जॉईनिंग होणार आहे. त्याचाही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि त्याचं कौतुक करतो आणि अभिनंदन करतो की त्या मुलाचं मी सांगितलं स्टॉलवरती गेल्यानंतर 22,000 रुपये पगार मिळणार आहे, डबल ओव्हर टाइम असेल, कॅन्टीन सुविधा असेल, या मुलांनी यांच्याकडे जायचं आहे. मुलांना मी विनंती करतो.
निमगाव सिन्नर निमगाव.
किती वर्षापासून नोकरीच्या शोधात होतात आपण?
3 वर्षापूर्वी.
विनंती करतो की साक्षीला आपण हे जॉईनिंग लेटर पुरवायचं आहे. घाई गडबड करायची नाही, घाई गडबड करायची नाही. मानस पगारे यांनी या मंचावरती यायचं, याचं सिलेक्शन
9 ते 14 मध्ये निमगाव निमगाव सिन्नर निमगाव.
करायचं आहे. मी मानस पगारे याचं टपाल टोल येथे सिलेक्शन झालंय.
ही माणसं जर असं प्रत्येकाने काम केलं तर माझ्या मते शिवसेना कालही एक नंबर होती आणि उद्याही एक नंबर राहील. परंतु आपण ज्या पद्धतीने काम करत आहात हीच प्रेरणा आपण ठेवून तर आपण काम करत राहिलो तर माझ्या मते येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाऊ आपल्या पॅनलचे चारीचे चारी सीट 100% निवडून येतील, मला यात काहीही शंका नाही. कारण
हो, मी ज्येष्ठ नागरिकांना विनंती करतो त्यांनी स्थानापन्न व्हायचंय. मी लहान सरांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात मार्गदर्शन करायचंय. विद्यार्थ्यांनी कुठल्या स्टॉलवरती जायचंय, कुठल्या स्टॉलला भेट द्यायची, त्याचं सविस्तर मार्गदर्शन या ठिकाणी लाड साहेब करणार आहे.
काका एक दोन्ही इकडे पुढे. हा जो स्टॉल आहे योगेश भाऊ,
आहे, अनुभवी स्टाफ आहेत आणि सर्व प्रिमायसेस हा CCTV कॅमेऱ्याच्या अंतर्गत आहे. त्या ठिकाणी तुमचं ट्रेनिंग, त्या ठिकाणी तुमचं असेसमेंट, त्या ठिकाणी तुमचं मॉक इंटरव्ह्यू आणि त्याच ठिकाणी तुमचं प्लेसमेंट सिलेक्शन, या सर्व.
आव्हाड सर, तुमची माझी मैत्री कधीपासून आहे? किती 17 लोक घेतले तुम्ही ITI आणि डिप्लोमा, 10वी 12वी पण घेतो आपण? नाही घेता येत मॅडम, तुम्ही म्हणणार ना. किती मुलं लागते तुम्हाला? हो ये.
सिलेक्ट सर अजून आम्ही सिलेक्शन नाही केलेलं आहे. आता ती शॉर्टलिस्ट होणार आणि आम्ही कॉल करणार, इंटरव्ह्यू करून आणि मग.
या मुलांना जर आपल्या मुलांना जर एखादा शेतीवाला असला किंवा आता भाऊचा अक्षय हा डेव्हलपमेंट क्षेत्रामध्ये आहे, त्याला काहीतरी जागा घ्यायची आहे, त्या जागेवरती काहीतरी डेव्हलपमेंट करायची, शासनाकडून कमी याच्यामध्ये पैसे भेटतात आणि हे ट्रेनिंग दिले जातात. काही इलेक्ट्रिकल जे आहेत त्यांना सुद्धा ट्रेनिंग दिले जातं. आणि आपलं जे MIDCचं महामंडळ आहे त्याच्यामध्ये इतके लोक लागतात यांना 8-9 हजार लोक, परंतु त्या ठिकाणी पोरच पोहोचत नाही. भाऊ अभिषेक दादा, Mahindra, Hitachi, Kandivali Mahindra, Techno, Dapare tool, Motherson, Bajaj Sons अशा 60 पेक्षा जास्त कंपनीत आले. गोव्याहून कंपनी आलेले आहेत, चिपळूण, रायगड या भागातील मल्टीनॅशनल कंपनी ज्या फार्मास्युटिकलमध्ये काम करतात. आपल्या येथील ग्लॅक्सो, ग्लॅनमार्क अशा ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये भरती नसते आणि अनेक युवक या ठिकाणी नोकरीसाठी धडपड करतात. आम्हाला राजकारण करायचं नाही, कुठल्या युवकाच्या हातात दगड धोंडे द्यायचे नाहीत, परंतु या युवकांच्या रिकाम्या हातामध्ये नोकरी देऊन त्यांना कुठेतरी व्यवसायाला, धंद्याला आणि नोकरीला लावून आपल्या भागातील, प्रभागातील युवकांचं जीवनमान उंचवण्याचं काम सीमाताई निगळ, गोकुळभाऊ निगळ, रोहिणी देवरे, माझा पूर्ण परिवार, अभिषेक निगळ हा तर माझ्या मागे 6 महिन्यापासून लागला, काका आपण या भागामध्ये चांगला एक रोजगार मेळावा घेऊ. आणि 6 महिन्यापासून अविरत त्या मुलांनी कष्ट घेतले आणि त्या कष्टाचं फळ या ठिकाणी तुम्ही बघतायत. माझा ओम देवरे आणि अभिषेक हे प्रत्येक कंपनीला लेटर देत होते आणि त्याच्या पाठोपाठ सीमाताई, रोहिणी आणि गोकुळभाऊ आम्ही त्या कंपनीच्या HR मॅनेजमेंटला सांगत होतो की आमच्या भागामध्ये अनेक बेरोजगार युवक आहेत. या ठिकाणी तुम्ही जर संख्या पाहिली असेल तर चाळीसगाव, धुळा, सिन्नर, सातारा या ठिकाणून सुद्धा मुलं आलेले आहेत. रोजगार देण्याचं पुण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतो. या ठिकाणी आम्ही एकच सांगतो की कुठलंही राजकारण करायचं नाही, युवकांच्या पाठीशी आमचा निर्धार, युवकांना रोजगार, माझा प्रभाग माझी जबाबदारी, दूर करेल बेरोजगारी. हे जे काय आहे हे रोजगाराचं काम आम्ही आज नाही मेळावा आहे म्हणून गोकुळभाऊंच्या ऑफिसला कोणी गेलं, सीमाताईंकडे कोणी गेलं किंवा अभिषेक दादाकडे कोणी गेलं किंवा रोहिणीला कोणाचा फोन आला, आमच्या इंदुबाई मावशी नागरे आहेत, पल्लवीताई पाटील आहेत, आमच्या शेळके मावशी आहेत, आमच्या शिवसेनेच्या पदाधिकारी आहेत, आमच्या सोनालीताई सोनार आहेत, आमच्या पूनमताई आहेत, आमचे बंधू आहेत तिथे या ठिकाणी सगळे, यांनी मला कोणी कॉल केला तर त्या युवकाला रोजगार देण्याचं काम 5 मिनिटांमध्ये होईल. धन्यवाद.
दोन मिनिटं, 2 मिनिटं. जवळजवळ 5 वर्षापासून आहे आणि कमीत कमी 5,000च्या वरती या देवरे यांनी स्वतः मेहनत घेऊन आमच्या ऑफिसला आणले, त्यांचं ऑफिस यूज केलं, आमचे लोक गेले, त्यांनी 5,000च्या वरती लोकांना नोकरी मिळाली आणि स्वतः इंटरेस्टिंग घेतात की जे गरजू मुलं आहेत त्यांना स्वतः घेऊन येतात ते गाडीवर याच्यामध्ये आणि नोकरीचं आम्ही त्यांना जे लोक आहेत असे लोक देतात ते. धन्यवाद याच्याबद्दल आणि असेच प्रगती करत राहावं ही इच्छा.
धन्यवाद.
देवरे असतील, गोकुळ निगळ असेल, सीमा निगळ असेल, यांच्या वतीने रोजगार मेळाव्याचे या ठिकाणी आयोजन केलं.
मला वाटतं भरपूर या सातपूर प्रभागामध्ये, सातपूर भागामध्ये आपलं कॉलनी असेल, अशोकनगर असेल, श्रमिकनगर असेल, या ठिकाणी अनेक हुशार मुलं मुली आहेत. त्यांचं जे काही कौशल्य आहे, त्यांचं काही कारणास्तव दुर्लक्षित होत होतं, परंतु आज या ठिकाणी त्यांना नोकरीच नाही, परंतु त्यांना स्वतःच्या पायावरती त्यांचं भविष्य घडवण्याची त्यांना एक खूप मोठी संधी मिळणार आहे. आणि मला वाटतं आज आपण बघतायत रविभाऊ देवरे असेल, रोहिणीताई देवरे असेल, अनेक दिवसापासून त्यांचं या ठिकाणी खूप तळमळीने काम चालू आहे. त्यात आम्ही पण आज सहभाग घेऊन एक खूप चांगला मेळावा या ठिकाणी आम्ही पार पाडला. मला वाटतं पहिलं सिलेक्शन इथे या ठिकाणी 72,000चं झालं, सेकंड सिलेक्शन काहीतरी 28,000 झालं आणि दुसरं एक 22,000चं 35,000चं झालं. त्यामुळं अनेक गरजू विद्यार्थी विद्यार्थिनी असतील ते या ठिकाणी सहभाग घेऊन त्यांची नक्कीच त्यांच्या आयुष्यात ते सोनं करतील असं मी समजतो. परत सर्व उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रवी भाऊ, एक मिनिट थांबा.
नमस्कार. आज या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून तसेच रविभाऊ देवरे, रोहिणीताई देवरे आणि गोकुळभाऊ निगळ आणि अभिषेक निगळ आणि सगळ्या परिवार, दोन्ही परिवाराच्या निमित्ताने आज आम्ही एका आमच्या प्रभागातल्या परिवाराचं जबाबदारी म्हणून आज प्रभागाबरोबर आपली जबाबदारी असते या नात्याने आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. युवक युवती आज आपण म्हटलं तर सातपूर भागामध्ये औद्योगिक वसाहत आहे, पण मुलांना जॉब नाहीये, त्यामुळे इथले भरपूर नागरिक नाराज. प्रत्येक जणाच्या कुठे भेटायला गेलो तर ते सांगायचे की आमच्या मुलांना नोकरी नाहीये. मग असं कुठेतरी तळमळ वाटली आणि साहेबांनी सांगितलं की तुम्ही तळागाळात जाऊन काम करा, तुम्ही वरती फक्त शोला नको, तर आम्हाला ते कामातून दिसलं पाहिजे आणि काम केलं हेच महत्वाचं आहे. तर साहेबांच्या या वाक्यामुळे आम्ही सर्वजणांनी एक टीम करून सगळे जिथे जेवढे शिवसेनेचे जे पदाधिकारी असो किंवा शिवसेनेचे जेवढे नगरसेवक असो, सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रमांचा एक वसा घेतलेला आहे. तर आज आम्ही हा कार्यक्रमाचा मेळावा तयार केला, त्यातून भरपूर मुलांना नोकऱ्या मिळतात आहे आणि हेच आनंद आहे, मुलींना पण मिळाल्या. यात भरपूर जणांना जॉईन लेटर लगेच हातात देतोय, तर हेच मोठं भाग्य म्हणायला लागेल. आणि अशा मेळाव्याच्या फक्त मेळाव्यातून नाही तर तुम्ही कधी पण सांगा, हे प्रभागातल्या असो कुठल्या असो, त्यांनी आम्हाला सगळ्यांना संपर्क करून त्या प्रभागात नाही तर तुम्ही फोन केल्या केल्या तुम्हाला नोकरीची हमी आम्ही आज देतो आहे, तर तुम्ही तुमचे रिझ्यूम तुमचा सगळा हे पाठवा, तर नक्कीच अजून तुमच्या छोट्याशा कामात आम्ही हातभार लावू. आणि मी म्हणेल रवी भाऊ जसे काम करताय, ताई करताय, तसे आम्ही दोघं पण, अभिषेक, आम्ही सगळेजण काम करत आहोत आणि आपल्या कायम सेवेसाठी हजर राहू. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्वाचं की प्रत्येक घरामध्ये एक ज्येष्ठ असतो, त्याची जबाबदारी आज असं म्हटलं तर महागाईमुळे सगळ्यांना ते परवडण्यासारखं नाही हॉस्पिटलचं, त्यासाठी आपण आयुष्यमान कार्ड काढून घ्या आणि कोणाला काढायचं असेल तर आमचं कायमस्वरूपी या निधी आपल्या कार्यक्रमासाठी आपलं ऑफिस तयार राहील. तर भरपूर योजना आहे, सगळ्यांनी ऑफिसला येऊन भेटा आणि त्याचा लाभ घ्या, हीच विनंती करते. जय हिंद, जय भारत.
आज युवा युवतींसाठी जो रोजगार मेळावा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये युवा युवतींनी प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या भगिनी, आमच्या नगरसेविका सीमाताई निगळ असतील किंवा मग गोकुळभाऊ निगळ असतील, आमचा अभिषेक दादा असेल, ओम दादा असेल, माझी मुलगी अवनी देवरे असेल किंवा मग आमचा एक परिवार एकजुटाने हा रोजगार मेळावा आम्ही घेतो आहे. तसेच आमच्या शिवसेना संपर्क कार्यालय अनेक योजना चालू आहेत. वयोश्री योजना असेल ज्येष्ठ नागरिकांसाठी, लेक लाडकी योजना असेल, महिला बचत गट असतील किंवा मग आता बांधकाम कामगार योजना चालू आहे. त्याच्यासाठी आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड, वयवंदन योजना अशा अनेक योजना आमच्या याच्या चालू आहेत. महिला बचत गटासाठी मी आता 50 महिला बचत गट तयार केलेले आहेत. आणि आज या कामगार मेळाव्यामध्ये जे सर आलेले आहेत, HR आलेले आहेत, त्यांचं पण मी मनापासून आभार मानते आणि युवा युवतींसाठी पण मी आज त्यांचं पण आभार मानते की त्यांनी आज खूप मोठ्या प्रमाणे प्रतिसाद दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र.